नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे. दहा नोव्हेंबर पासून नामांकन अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहे. यातच वणी शहरातील मुख्य असलेला प्रभाग क्रमांक दहा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. हा प्रभाग मार्केट एरिया असूनही सुविधापासून वंचित राहिल्याने नागरिकांच्या समस्या वाचा फोडण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधून येथील रहिवासी सौ मीनाक्षी राजू साठे या निवडणुकीसाठी सज्ज झाल्या आहे. मागील अनेक दिवसापासून त्या परिसरातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असून अनेकांनी त्यांना निवडणूक लढविण्यास आग्रह केल्याने मीनाक्षी राजू साठे निवडणुकीत उतरणार आहे. ही निवडणूक प्रतिष्ठेची असून त्या पक्षाकडून निवडणूक लढणार की अपक्ष हे मात्र गुलदस्त्यात आहे. मात्र मीनाक्षी राजू साठे निवडणूक रिंगणात उतरल्यास प्रभाग क्रमांक दहा मधील निवडणूक रंगतदार होणार हे मात्र निश्चित आहे.